नमस्कार, सहयाद्री धुरळामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभाच्या निवडणुका झालेल्या आहेत. राज्यामध्ये महायुतीचे सरकार अस्तित्वात आलेले आहे. या सरकारमध्ये कोल्हापूर जिल्ह्याला 2 कॅबिनेट मंत्रीपद मिळाले आहे. यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रकाश आबिटकर यांना मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. त्यांच्याकडे सार्वजनिक व कुटुंब कल्याण खाते आलेले आहे. तर अजित पवार गटाचे आमदार हसन मुश्रीफ यांना कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. त्यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण हे खातं आलेले आहे. या दोन्ही नेत्यांचा येणाऱ्या नवीन सालामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, महानगर कोल्हापूर पालिका असेल, इचलकरंजी महानगरपालिका असेल, विविध स्थानिक स्वराज्यांच्या संस्थांच्या निवडणुका असतील, या निवडणुकामध्ये त्या दोघांचा नेत्यांचा कस लागणार आहे. याचबरोबर 10पैकी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 10 विधानसभा होते. या 10 विधानसभामध्ये महाविकास आघाडीला सपशेल अपयश आलेले आहे. माजी मंत्री आमदार सतेज पाटील यांची या निवडणुकीमध्ये कसोटी लागणार आहे. ते आपल्या नेत्यांना, 2 नंबरच्या नेत्यांना कसा न्याय देतात व कशा जिल्हा परिषद निवडणुका असतील, कोल्हापूर महानगरपालिका ताब्यात घ्यायची असेल किंवा इचलकरंजी महानगरपालिका ताब्यात घ्यायची, या निवडणुकीमध्ये त्या सर्व नेत्यांचा कस लागणार आहे. 2 नंबरचे फळीतील नेते आता आपल्याला या निवडणुकीमध्ये कशी संधी मिळेल हे आपल्याला पाहावे लागेल. या 2 नंबरचे नेते इच्छुकांच्याकडे आतापासूनच जिल्हा परिषद निवडणुका असतील, कोल्हापूर महानगरपालिका किंवा इचलकरंजी महानगरपालिका निवडणुका असेल, यामध्ये आपल्याला उमेदवारी कशी मिळेल यासाठी आता ते जोरदार फिल्डिंग करताना दिसत आहे.